चांगले दिवस येण्याआधी मिळतात हे 5 संकेत. 1. जर तुमच्या तळहाताला नेहमी खाज येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा काळ लवकरच बदलणार आहे. ज्योतिषांच्या मते पुरुषांच्या उजव्या तळहाताला खाज येणे हे धनप्राप्तीचे लक्षण आहे, तर दुसरीकडे महिलांचा डावा हात खाजणे शुभ असते. 2. तज्ज्ञांच्या मते घरातून बाहेर पडताना कोणी झाडू मारताना दिसले तर ते शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ तुमचा काळ लवकरच बदलणार आहे. यासोबतच तुम्हाला विशेष कामात यश मिळेल. 3. मांजराचे रडणे शुभ मानले जात नाही. विशेषतः रात्रीच्या वेळी मांजराचे रडणे हे काहीतरी अशुभ होण्याचे लक्षण आहे. मात्र घरात मांजराचे पिल्लू जन्माला येणे शुभ असते. तसेच नशीब लवकरच बदलणार असल्याचे हे लक्षण आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे.
धनलाभ होण्याचेही संकेत आहे. 4. ज्योतिषांच्या मते घरात चिमणी बसणे किंवा चिवचिवाट करणे शुभ असते. तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे असल्याचे हे लक्षण आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर शुभ काळ येणार आहे. पाचवा.
सनातन धर्मात भक्तीचे नियम आहे. लोक आपल्या इष्ट देवांची कृपा मिळवण्यासाठी भक्ती करतात. पूजेच्या वेळी अर्पण केलेले फूल अचानक पडले तर ते शुभ असते असे म्हणतात. देवाने तुमची उपासना स्वीकारल्याचे हे लक्षण आहे. तुमच्या मनोकामना लवकरच पूर्ण होऊ शकते. Thanks for watching video. Please like, share, subscribe my videos.